नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
हिंदू कोड बिल हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेले भारतीय कायद्याचे विधेयक होते, ज्याचा उद्देश हिंदू वैयक्तिक कायद्यामध्ये सुधारणा करणे आणि स्त्रियांना समानता आणि हक्क देणे हा होता. हे विधेयक 24 फेब्रुवारी 1949 रोजी संसदेत मांडले गेले, पण त्यावर 4 वर्षाहून अधिक काळ चर्चा होऊनही ते अनिर्णित राहिले. या विलंबाचा निषेध म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी 27 सप्टेंबर 1951 रोजी मंत्रिपरिषदेचा राजीनामा दिला. हे बिल नंतर 1950च्या दशकात विविध कायद्याच्या स्वरूपात लागू करण्यात आले, ज्यात हिंदू कायदा सुधारला आणि स्त्रियांच्या हक्कांना बळ दिले. हिंदू कायद्याचे आधुनिकीकरण, पारंपरिक आणि जाचक रूढी व परंपरापासून हिंदू समाजाला मुक्ती देणे, स्त्रियांचे सक्षमीकरण, स्त्रियांना कायद्याने हक्क, दर्जा आणि प्रतिष्ठा मिळवून देणे, समानता, हिंदू समाजातील स्त्रिया पुरुषामध्ये कायद्याच्या दृष्टीने समानता आणणे. डॉक्टर आंबेडकरांचे योगदान आणि त्यांचा राजीनामा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणून या बिलावर 4 वर्ष 1 महिना आणि 26 दिवस काम करून ते तयार केले. या बिलाला जाचक रूढीवादी लोकांकडून प्रचंड विरोध झाला, कारण ते धर्मात ढवळाढवळ आणि पारंपरिक स्मृतिशास्त्रात फेरफार करणारे होते असे अनेकांचे म्हणणे होते. संकेत आणि हेतुपुरस्सर केलेल्या विलंबाचा निषेध करत डॉक्टर आंबेडकरांनी 27 सप्टेंबर 1951 रोजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्याचे परिणाम नंतर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखालील सरकारने हे विधेयक वेगवेगळ्या कायद्यांच्या स्वरूपात लागू केले. या कायद्यांनी हिंदू कायदे संहिताबद्ध केले आणि स्त्रियांना वारसा हक्क, विवाह, घटस्फोट यासारख्या अनेक बाबतीत अधिकार दिले गेले. बाबासाहेबांना वाटत होते की जाती व्यवस्थेमध्ये स्त्रियांना कमी लेखले जात आहे, त्यासाठी हिंदू कोड बिल असे बनवले पाहिजे की ज्यामुळे देशातील सर्व स्त्रियांना समान अधिकार प्राप्त होतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना काही विशेष वर्ग किंवा विशेष जातीच्या स्त्रियांना त्यांचा फायदा होईल याची चिंता नव्हती. त्यांना सर्व जाती आणि वर्गाच्या स्त्रियांच्या अधिकाराचे संरक्षण करायचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वाटत होते की देशाच्या विकासासाठी देशाच्या सर्व वर्गातील लोकांना समानतेचा अधिकार भेटला पाहिजे. स्वतंत्र भारतातले पहिले कायदा मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 1948मध्ये संविधान सभेत हिंदू कोड बिलचा मसुदा प्रस्तुत केला. त्यांनी आपल्या बिलामध्ये स्त्रियांना घटस्फोट देण्याचे अधिकार, त्याचबरोबर विधवा आणि मुलींना संपत्तीमध्ये अधिकार असावा असा प्रस्ताव ठेवला होता. यामध्ये ज्यांनी आपले मृत्यूपत्र बनवले असेल त्या व्यक्तीच्या संपत्तीमध्ये हिंदू स्त्री आणि पुरुषांना प्राप्त होणारी संपत्ती कायद्याने वाटणी झाली पाहिजे असा प्रस्ताव सादर केला. या कायद्यानुसार मयत झालेल्या सर्व मुलगे आणि मुलींना समान वाटणीचे अधिकार देण्यात येतात. या बिलामध्ये 8 अधिनियम बनवले आहेत.
हिंदू विवाह अधिनियम, विशेष विवाह अधिनियम, दत्तक घेणे, दत्तक ग्रहण अल्पाय संरक्षता अधिनियम, हिंदू वारसदार अधिनियम, दुर्बल आणि साधनहीन कुटुंबातील सदस्य यांना भरण पोषण अधिनियम, अप्राप्य संरक्षण संबंधी अधिनियम, वारसदार अधिनियम, हिंदू विधवाला पुनर्विवाह अधिकार अधिनियम. या कायद्यात विवाहासंबंधी प्रावधानामध्ये बदल केला आहे. यात सांस्कारिक व कायदेशीर या दोन प्रकारच्या विवाहाला मान्यता देता येते. यामध्ये हिंदू पुरुषांना दोन किंवा त्यापेक्षाही अधिक स्त्रियाशी विवाह करायला प्रतिबंध आहे आणि त्यासंबंधी शिक्षेची तरतूद केली आहे. यामध्ये हिंदू स्त्रियांना घटस्फोट घेण्याचा अधिकार देण्यात आला होता. हे बिल अशा अनेक कुप्रथांना हिंदू धर्मापासून दूर करत होते, ज्याला परंपरेच्या नावाखाली काही कट्टरतावादी सनातनी जिवंत ठेवू इच्छित होते. या बिलाचा जोरदार विरोध झाला. या बिलाला 9 एप्रिल 1948ला निवड कमिटीच्या जवळ पाठवण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सर्व तर्क आणि नेहरूंचे समर्थन असूनही सुरुवातीस हे बिल संविधान सभेत प्राप्त होऊ शकले नाही. त्यामुळे आंबेडकरांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला व पहिल्या लोकसभा निवडणुकीनंतर हे बिल संसदेत परत मंजूर करण्यात आले. देशातील महिलांच्या हक्कासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल तयार करून ते संसदेत सादर केले. प्रतिगामी विचारांच्या हिंदू सभासदांनी त्याला विरोध केल्यामुळे ते संमत होऊ शकले नाही. त्यामुळे त्यांनी 25 सप्टेंबर 1951ला पंतप्रधान पंडित नेहरू यांच्याकडे राजीनामा पाठवला. त्यात त्यांनी स्पष्ट लिहिले की हिंदू कोड बिलाचा खून झाल्यामुळे मी राजीनामा देत आहे. त्यांनी महिलांच्या हक्कासाठी मंत्रिपदाचा त्याग केला. सत्तेपेक्षा महिलांना हक्क मिळणे त्यांना अत्यंत महत्त्वाचे वाटत होते. त्यांनी सत्तेसाठी तर तत्व सोडले नाहीत, तर तत्वासाठी सत्ता त्याग केला. हिंदू कोड बिलाने हिंदू धर्मात त्या काळी असलेल्या कुप्रथांना दूर केले. त्या पंथाचे वर्णन पुढीलप्रमाणे. हिंदू धर्मातील मिताक्षरा नुसार वारसा हक्काने संपत्ती ही मुलाकडेच हस्तांतरित होत असे. आंबेडकरांनी हिंदू कोड बिलात सर्वसामान्य महिलांसोबतच विधवा व तिच्या मुलींना देखील समाविष्ट केले. याचाच अर्थ हिंदू कोड बिलातून त्यांनी मुलींना मुलाबरोबरीचा वारसा हक्कात दर्जा देऊ केला. हिंदू दायभाग कायद्यानुसार महिलांना तिच्या पतीची संपत्ती विकता येत नसे, अर्थात ती पुढे पतीच्या भावांकडे अथवा मुलांकडे हक्काने जात असे. यावर हिंदू कोड बिलात महिलांना तिच्या पतीच्या मालकीची संपत्ती विकण्याचा अधिकार प्रदान करण्यात आला. हिंदू धर्मात त्या काळी असलेल्या आणखी एका कुप्रथेनुसार दत्तक घेतलेल्या मुलाला संपत्तीचा अधिकार नसे. तो अधिकार प्रदान करण्याचा हिंदू कोड बिलात मांडला. हिंदू कोड बिल बहुपतित्व प्रथेला मज्जाव करून एक पत्नीत्वाचा पुरस्कार केला. संसदेच्या आत व बाहेर विद्रोहाचे वातावरण तयार झाले. सनातनी अनुयायासह आर्य समाजी पर्यंत आंबेडकरांचे विरोधी झाले.
भारतीय स्वातंत्र्यानंतर जवाहरलाल नेहरूंनी कायदेमंत्री डॉक्टर आंबेडकरांवर हिंदू वैयक्तिक कायद्यास एक समान नागरिक कायद्याच्या दृष्टीने पहिले पाऊल म्हणून काम करण्याची जबाबदारी सोपवली. डॉक्टर आंबेडकरांनी स्वतः एक समिती स्थापन केली, ज्यात ते समितीचे अध्यक्ष होते, तर सदस्य के. के. भंडारकर, के. वाय. भांडारकर, कायदामंत्री जी. आर. राजगोपाल आणि बॉम्बे बारचे एस. व्ही. गुप्ते होते. इसवी सन 1947 स्वातंत्र्यपूर्व काळात विधानसभेला सादर केलेल्या मसुद्यामध्ये समितीने केवळ किरकोळ बदल केले, पण विधेयक संविधान समोर ठेवण्यापूर्वी सनातनी हिंदू नेत्यांनी हिंदू धर्म धोक्यात आहे अशी ओरड. पहिले अनेक हिंदू सदस्यांसह ज्या काही जणांनी मंत्रिमंडळात पूर्वी मंजुरी दिली होती त्यांनीही आता या बिलाला विरोध केला. ज्यांनी मंत्रिमंडळात हिंदू कोड बिलास मंजुरी दिली होती ते तीन सदस्य बी. एन. राव, महामहोपाध्याय आणि गंगानाथ झा हे होत. मूलतः या मसुदा समितीचे अध्यक्ष देखील आंबेडकर असल्यामुळे हिंदू कोड बिलासाठी गठीत केलेल्या समिती सदस्य संख्या ही डॉक्टर आंबेडकरांसह 3+1 अशी 4 होती. आधीचे हिंदू कोड बिल व बिलास त्यांची सहमती होती, परंतु डॉक्टर आंबेडकरांनी त्यावर कोणतीही कार्यवाही झाली नाही म्हणून नव्याने मांडलेल्या बिलाला त्या तीन सदस्यांनी देखील विरोध केला. भारताचे राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद, भारताचे गृहमंत्री व उपपंतप्रधान वल्लभभाई पटेल, उद्योगमंत्री श्यामाप्रसाद मुखर्जी, हिंदू महासभेचे सदस्य मदन मोहन मालवीय आणि पट्टाभी सीतारामय्या यांनी विधेयकाला विरोध केला. बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय स्त्रियांना कायद्याने हक्क, दर्जा आणि प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचा प्रयत्न हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून केला होता. ज्या वारसा कायद्याला विरोध करण्यात आला होता तो बाजूला सारून प्रथम हिंदू विवाह कायदा हाती घेण्यात आला. हिंदू कोड बिलाचे चार वेगवेगळे भाग करून हे चारही कायदे वेगवेगळ्या वेळी नेहरूंनी मंजूर करून घेतले. इसवी सन 1955-56मध्ये मंजूर झालेले चार हिंदू कायदे, एक त्याच्यामधला हिंदू विवाह कायदा, दुसरा हिंदू वारसा हक्क कायदा, तिसरा हिंदू अज्ञान व पालकत्व कायदा, तर चार हिंदू दत्तक व पोरगी कायदा. हे कायदे लोकसभेत मंजूर होत असताना त्यांच्याशी बाबासाहेबांचा थेट संबंध येत नव्हता, तेव्हा ते राज्यसभेत होते. हे कायदे मंजूर होणे म्हणजे भारतीय न्याय व कायदा व्यवस्थेच्या इतिहासातील एक क्रांतिकारक घटना होती असे मानले जाते. या कायद्यांनी भारतीय स्त्रियांच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडण्यास सुरुवात झाली. या कायद्यांनी स्त्री पुरुषाच्या दर्जात कायद्याने समानता प्रस्थापित केली. बाबासाहेबांनी भारताचे कायदामंत्रीपदाचा राजीनामा देताना हिंदू कोड बिलाविषयी असे म्हणाले होते की समाजातल्या वर्गावर्गातली समानता, स्त्री पुरुष यांच्यातली असमानता तशीच अस्पृश्यित राहून देऊन आर्थिक समस्याशी निगडीत कायदे संमत करीत जाणे म्हणजे आमच्या संविधानाची चेष्टा करणे आणि शेणाच्या ढिगाऱ्यावर राजमहाल बांधण्यासारखे होय.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.